आज इथे राज्य निवडणूक आयोगामार्फत नाशिक विभागीय आयुक्त यांच्या अंडर जे सर्व जिल्हे येतात त्यामध्ये सर्व जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि तसेच या विभागाअंतर्गत येणाऱ्या सर्व महानगरपालिका आणि नगरपरिषद, पंचायत समिती यांचे स्थानिक स्वराज्य संस्थाच्या इलेक्शनच्या पूर्वतयारी संदर्भात आढावा बैठक येथे आयोजित करण्यात आलेली आहे. आपल्याला सर्वांना माहीत आहे की भारतीय राज्यघटनेच्या 243 कलमाद्वारे राज्य निवडणूक आयोगाला स्थानिक स्वराज्य संस्थेचे इलेक्शन घेण्याचं पॉवर देण्यात आलेले आहे आणि रिसेंटली माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयाप्रमाणे ही इलेक्शन आहे, ते इलेक्शन टाईम बाउंड आपल्याला कंडक्ट करायचं आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाने 4 महिन्याचा कालावधी हे इलेक्शन कंडक्ट करण्यासाठी दिला. त्या अनुषंगाने आजची जी आढावा बैठक आहे यामध्ये बेसिकली जिल्ह्यातील निवडणुकीसाठी पात्र असलेल्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये इलेक्शन कंडक्ट करण्यासाठी पूर्वतयारीच्या अनुषंगाने मतदार यादी ची तयारी, मतदार यादी विभाजनाचं प्लॅनिंग, सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांनी आहे मतदान केंद्राची संख्या निश्चित करणे आणि मतदान यंत्र आणि इतर निवडणूक साहित्यांचा आढावा घेणे आणि यामध्ये सर्व मतदान केंद्र आणि याच्यामध्ये ॲडिशनल जे मतदान केंद्र आयडेंटिफाय झाले आहेत त्याच्यामध्ये आवश्यक सोयी सुविधा आहेत किंवा कसे याचा आणि या इलेक्शनसाठी आवश्यक असलेले returning officer, assistant returning officer यांचासुद्धा आढावा इथे घेण्यात आला. आणि त्या अनुषंगाने इतर अनुषंगिक मुद्दे जसं वोटर्स अवेअरनेस कॅम्पेन यांचासुद्धा आढावा आज इथे घेण्यात आलेला आहे. यामध्ये एकूण संपूर्ण विभागामध्ये जे ग्रामीण आणि शहरी एकूण मिळून 50,45,000 इतके मतदार आहेत आणि त्यासाठी एकूण जे मतदान केंद्राची संख्या निश्चित करण्यात आलेली आहे टेंटेटिव्हली ती 4982 इतकी मतदान केंद्राची संख्या निश्चित केलेली आहे आणि त्यामध्ये लागलेले जे लागण्यात आवश्यक असणारे कंट्रोल युनिट 8705 कंट्रोल युनिट आणि 17,813 बॅलेट युनिट इतकी या इलेक्शनसाठी लागणार आहेत आणि त्यासाठी आवश्यक असलेले जे मनुष्यबळ आहे ते मनुष्यबळाचा सुद्धा आढावा इथे घेण्यात आलेला आहे. ॲक्च्युली त्याच्यामुळे बेसिकली काम काही वाढलेलं नाही आहे आणि म्हणजे बेसिकली काम त्याच्यामुळे सोपं झालं असं म्हणता येईल, कारण की आता सिम्प्लिफाय म्हणजे मागची जी परिस्थिती होती मागच्या परिस्थितीप्रमाणे आता त्याप्रमाणे ओबीसीचं आरक्षण जे आहे ते लक्षात घ्यायचं आहे, तर त्या अनुषंगाने मला वाटतं की ते सोपं झालेलं आहे काम.
वेळेस पण राहतील किंवा थोडेफार बदल होतील.
नाही, त्याच्यामध्ये रोटेशन जे आहे ते that will depend upon कारण की ओबीसीचं, कारण की जी सर्वे आहे, जनगणना जे आहे, ते जनगणनामध्ये फक्त SC आणि STचे लोकसंख्येचे आकडे त्याच्यामध्ये आहेत. त्यामध्ये OBCचे आकडे त्याच्यामध्ये नाही आहेत. त्याच्यामुळे OBCचं जे आरक्षण आहे ते ॲक्च्युली रोटेशन पद्धतीनेच, म्हणजे लॉटरी पद्धतीने ते करावं लागेल. आणि लॉटरी पद्धत, कारण की आपले जे एन्युमरेटर ब्लॉक असतात, जे जनगणनेचे एन्युमरेटर ब्लॉक असतात, त्याच्यामध्ये फक्त SC percentage आणि ST percentages आहे, त्याच्यामध्ये OBC percentage नाही आहे. त्याच्यामुळे हे लॉटरी पद्धतीनेच याचे आरक्षण निश्चिती OBCसाठी करण्यात येईल. म्हणजे साधारणतः म्हणजे आता अजून डेट ॲज आपण डिक्लेअर करत नाही, कारण की डेट डिक्लेअर केल्यानंतर मग सर्व इलेक्शन लागू झालं, आचारसंहिता वगैरे ते सर्व सुरू होतं. पण टेंटेटिव्हली आमचा प्रयत्न राहील की ऑक्टोबर एंडपासून दिवाळीनंतर हे सर्व इलेक्शन प्रक्रिया सुरू होईल साधारणतः.
तर किती केंद्र वाढते आपल्या नाशिक विभागामध्ये आणि एका केंद्रावर किती मतदार मतदान करणार?
एका केंद्रावर साधारणतः ॲक्च्युली म्हणजे मॅक्झिमम 900चा फिगर आम्ही दिलेला आहे. कारण की त्याचं कारण असं आहे की जरी विधानसभा इलेक्शनमध्ये एका केंद्रावर 1200 जरी मतदार जरी असेल, पण इथे आपण महापालिकेचं इलेक्शन जर बघितलं तर महापालिकेमध्ये एका वॉर्डमध्ये चार चार मेंबर्स निवडून द्यायचे आहेत. त्याच्यामुळे त्या चार बटन त्याला दाबायला आणि एक एंड बटन दाबायला तर त्याला वेळ लागणार आहे. त्याच्यामुळे आपण टेंटेटिव्हली 900 मतदार एका मतदान केंद्रावर असायला पाहिजे. तर या दृष्टीने आम्ही प्लॅनिंग केलेलं आहे आणि त्यासाठी टोटल जे आहे ते या निवडणुकीमध्ये 21,573 इतके एकूण मतदान केंद्र राहणार आहे आणि मागील निवडणुकीमध्ये 15,940 इतके मतदान केंद्र होते. म्हणजे साधारणतः याचं किती
6-7.
30%, साधारणतः 30% मतदान केंद्र वाढलेले आहेत.
पूर्ण डिव्हिजनमध्ये सर, अक्रॉस फाईव्ह डिस्ट्रिक्ट.
पूर्ण डिव्हिजनमध्ये, येस, पूर्ण डिव्हिजनमध्ये. पण आज हां, राज्य निवडणूक आयोगाला मतदान यादी जी आहे ते मतदान यादी आपलं जे इलेक्शन आहे ते इलेक्शन रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल्स ॲक्टप्रमाणे घेत नाही.
युवकांच्या.
हे जे स्थानिक स्वराज्य संस्थाचं इलेक्शन आहे ते जिल्हा परिषद पंचायत समिती अधिनियम, तसेच नगर परिषद नगरपंचायतीचा अधिनियम आणि महापालिका अधिनियम, मुंबई महापालिका अधिनियम याच्यामध्ये जे दिलेल्या तरतुदी आहे त्याप्रमाणे इलेक्शन घेतो. आणि या सर्व अधिनियमामध्ये इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाकडची यादी ही आपण गृहीत धरून त्या अनुषंगाने आपण इलेक्शन कंडक्ट करतो. कारण की आता समजा 1 जुलै 25ची डेट जर आम्हाला संमती मिळाली तर 1 जुलै 25 रोजी जे मतदार त्या यादीमध्ये असतील ते त्याप्रमाणे आम्ही ती मतदार यादी आम्ही गृहीत धरून त्याप्रमाणे पुढचं नियोजन करू. या ECIची जी मतदार यादी आहे त्यामध्ये कुठलाही ॲडिशन किंवा डिलेशन करण्याचा राज्य निवडणूक आयोगाला अधिकार नाही. मात्र ती यादी आहे, ती यादी आम्ही वार्ड वाईज आम्ही त्याचं विभाजन करतो आणि वार्ड वाईज विभाजन केल्यानंतर मग मतदान केंद्र वाईज त्याचं विभाजन करतो. तर त्यामध्ये एखादा चुकीने मतदार एका वार्डमधून दुसऱ्या वार्डमध्ये चुकीने दाखवला गेला किंवा विधानसभा मतदार यादीमध्ये त्याचं नाव आहे पण आमच्या मतदार यादीमध्ये तो रिफ्लेक्ट नाही झाला, तर ते करेक्शन्स करणं ते आम्ही करू शकतो. मात्र कुठले मतदार ॲड करायचे किंवा डिलीट करायचे हा अधिकार राज्य निवडणूक आयोगाला नाही आहे. पण काही क्लरिकल मिस्टेक असतील, काही लिंग दर्शनामध्ये मिस्टेक्स झालेले असतील किंवा नावामध्ये काही कुठे चुकी असेल किंवा मग ॲड्रेसमध्ये चूक असेल, तर त्या क्लरिकल ज्या मिस्टेक्स आहेत त्या क्लरिकल मिस्टेक्स आम्ही आमच्या मतदार यादीमध्ये ते करू शकतो.
याच्यात एकच आहे की दरवेळेसचं जे आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या वेळेस मतदार यादी जी आहे ते विभाजन केलं जातं स्थानिक पातळीवर, ते व्यवस्थित केलं जात नाही, यंत्रणांकडून कुठेतरी दुजाभाव केला जातो, अशी एक ओरड असते नाही. त्या अनुषंगाने काय यावेळेस प्रिकॉशन आपली असणार आहे?
हां, डेफिनेटली आजच्या बैठकीमध्ये याच्यावर सविस्तर चर्चा झाली आणि विशेष करून आपल्याला माहीत आहे की आपली जी वॉर्ड रचना जी आहे, म्हणजे प्रभाग रचना जी आहे, ती 2011च्या जनगणनेप्रमाणे झालेली आहे. पण त्यानंतर 2011 नंतर फार मोठ्या प्रमाणात मतदाराच्या संख्येमध्ये वाढ झालेली आहे आणि विशेष करून जिथे जो पेरी अर्बन एरिया आहे, जो म्हणजे ग्रामीणला लागणारा जो जवळ असलेला एरिया आहे, तर तिथे मोठ्या प्रमाणात मोठे नवीन लेआउट पडले गेले किंवा नवीन इमारती उभ्या झाल्या. तर तिथे म्हणजे 2011मध्ये त्या वॉर्डमध्ये जितके मतदार होते त्याच्या तुलनेमध्ये आता मतदार तिथे वाढलेले आहेत. आणि ज्यावेळेस ही यादी ज्यावेळेस विभाजन होते, त्या यादी विभाजन करताना अत्यंत काटेकोरपणे आणि काळजीपूर्वक याचं विभाजन करण्याचं मी सूचना दिलेल्या आहेत. आणि विशेष करून कुठल्याही प्रकारे म्हणजे एखादी बिल्डिंग असेल तर त्या बिल्डिंगमधले काही मतदार एका मतदान केंद्राला, काही मतदार एका मतदान केंद्राला, असं होता कामा नये किंवा काही वॉर्डचे मतदार आहेत त्या वॉर्डमधून काढून दुसऱ्या वॉर्डला जोडले जाणे, तर हे जे सर्व प्रकार आहेत त्याच्यामध्ये मेन म्हणजे अर्बन एरिया जो आहे, नागरी एरियामध्ये या तक्रारी मोठ्या प्रमाणात होतात आणि विशेष करून नागरी क्षेत्रामध्ये या संदर्भात महानगरपालिकेचे, नगर परिषदेचे जे कर संकलन विभाग आहे, त्या कर संकलन विभागाच्या अधिकाऱ्यांना आतापासूनच तयारी करायला त्यांना सांगितलेली आहे. आतापासून कुठे ॲड्रेस जर चुकीचे असतील तर ॲड्रेसेस नोट डाऊन करणे आणि विशेष करून ही मतदार यादी तयार करताना ती संपूर्णपणे स्वच्छ आणि करेक्ट असायला पाहिजे, यावर आमचा भर आहे.
वॉर्ड रचना जी ती पुन्हा नव्यानं करण्याचा केली जाईल की ती 2017ची जी होती ती लागू करणार परत आता?
नाही, आता आपण वॉर्ड रचनाचं काम आता सुरूच आहे ना. आपण ज्या नगर विकास विभागाने आणि ग्रामविकास विभागाने जे नोटिफिकेशन काढले ते वॉर्ड रचनेचंच आहे. वॉर्ड रचना आपण करतोय आणि ते जे मी डेट्स ज्या सांगितल्या आहेत त्या वॉर्ड रचना अंतिम ज्यावेळेस डिक्लेअर होतील त्याच्याच डेट्स आहेत.